रामकृष्ण हरे. सज्जन हो, परमार्थामध्ये शास्त्रामध्ये वेदोपनिषदापासून जे जे काही प्रमाण आलेले असतात, जे विधी आणि निषेध आलेले असतात, हे करा हे करू नका, विधी म्हणजे करा, निषेध म्हणजे हे करू नका, असे जे विधिविधान आलेले असतात ना, त्यामधले जे विधानं आहेत तर ते निषेधार्ह असतात. पण काही लोक आपल्या सोयीप्रमाणे निमा श्लोकाचा अर्थ घ्यायचा, एकाच ओवीचा अर्थ घ्यायचा आणि तो आपल्या दुर्गुणांना पोषक आहे अशा अर्थाने तो लावायचा. तर त्या अर्थाने आजचा जो विषय आहे आपला, तर हे धूर्त लोक, थोडे बुद्धिवान लोक चुकीच्या काय गोष्टी करतात आणि त्याचं समर्थन देवाने केलं मग आम्हाला काय, संतांनी केलं मग आम्हाला काय, हे काय इथे संतांनी लिहिलेलं आहे, हे काय या शास्त्रामध्ये अमुक लिहिलेलं आहे, असं त्याचं समर्थन करतात. आणि त्याचे प्रमाण पण तेवढेच त्यांच्या पाठ आहेत. म्हणजे मारामारी खेळायची असली काय असली की नाठाळाची माथी मारू सोटा, तुकाराम महाराज म्हणतात, एवढंच पाठ केलेलं असतं त्यांनी आणि मारामाऱ्या खेळायला सुरुवात करतात. का संतांनी म्हटलंय, हा आता नाठाळं हेच ठरवतात, मारामाऱ्या यांना खेळायच्या असतात, पण संतांच्या वाक्याचा आधार घ्यायचा आणि मग करायचं, किंवा शास्त्राचा आधार घ्यायचा. कसा घेतात तर त्याविषयीचा हा श्लोक ऐका. भार्गवेन हता माता एक जायाश्च पांडवाः परदाररतः कृष्णो न देवश्चरितम आचरेत. शास्त्रकार या श्लोकामध्ये सांगतात की बाबांनो, तुमच्या सोयीचे अर्थ नका घेऊ. हा, करायचं तर मग सगळंच करा. तर ते अर्थ सोयीचे कसे घेतात, तर श्लोकामध्ये सुरुवात अशी केलेली आहे, भार्गवेण हता माता. भार्गव म्हणजे परशुराम. परशुरामाने आपल्या आईचा म्हणजे रेणुकेचा वध केला, कारण वडिलांनी सांगितलं हिला मार, कारण त्याला संशय बायकोचा आला आणि आल्यानंतर आपल्या मुलाला म्हणजे परशुरामाला सांगितलं रेणुकेचं शिर उडव, आणि मग त्या आईला त्याने ठार मारलं. पितृ आज्ञा म्हणून पितृ आज्ञेचं पालन केलं आणि मग त्याने नाही का आईला मारलं, म्हणून हे आईला मारणार आणि वृद्धाश्रमात लावणार वगैरे, असे उद्योग काही लोक शास्त्राचा अर्थ घेतात. दुसरा मुद्दा आहे, एक जायाश्च पांडवाः.
हां, पांडवाला एकच बायको पाचामध्ये होती, मग असा अर्थ घ्यायचा, ते कसं काय चालायचं. परदार कृत कृष्णो, कृष्णाला 16,000 बायका होत्या, मग आम्ही 2-4 केल्या तर काय हरकत आहे, असा अर्थ लावायचा. तेव्हा शास्त्रकाराने या प्रवृत्तीला तंबी देण्यासाठी हा श्लोक लिहिला आहे. न देवचरितम आचरेत, देवाचं किंवा महान व्यक्तीचं चरित्र आचरण करण्यासारखं नसतं, ते विचारणीय असतं, विचार करण्यासारखं असतं, वाखाणण्यासारखं असतं, पण स्वतः आचरण करण्यासारखं नसतं. कारण ते तुमच्या बाहेरचं असतं, तुमच्या कुवतीच्या शक्य, योग्य आणि आवश्यक या गोष्टी पाहून केल्या पाहिजे. तर ते तुम्हाला जरी शक्य असलं तरी आवश्यक नसतं आणि ते तुमच्या कल्पनेच्या शक्तीच्या बाहेर असतं. जर तुम्हाला ते करायचं तर मग सगळंच चरित्र घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ एक ग्रस्त पुराण ऐकायला जात होता, पोथीला पुराणाला इकडे तिकडे जायचा, कथा Keertan ऐकायचा. एकदा त्यांनी असंच ऐकलं की भगवान श्रीकृष्णाला 16,108 बायका होत्या. तो घरी आला आणि बायकोला म्हणला, अगं आज लई छान विषय निघाला होता पोथीमध्ये. म्हणजे काय होतं? म्हणजे श्रीकृष्णाने 16,108 बायका केल्या. म्हणजे असं का? मग काय आहे तुमचा विचार काय आहे? म्हणजे म्हणले पोथीत सांगितलं आहे ना, ते 16,108 केल्या तर आपण 2-4 करायला काय हरकत आहे. त्या बाईला धसकाच बसला. म्हणले हे काय पोथीला जाऊन हा बिराड घेऊन आला दुसरं डोक्यामध्ये. तेव्हा काही लोक नको आणायचं तेच डोक्यामध्ये आणतात. पोथीतून नेमकं काय घ्यायचं ते तेवढंच घेतात आपल्यापुरतं. कथा कीर्तनातून तसंच आहे, तेवढंच घेतात आपल्यापुरतं. तर ती बाई हुशार होती. म्हणले मग तुमचा काय विचार आहे? म्हणले माझा काय विचार आहे, श्रीकृष्णाने एवढ्या बायका आहेत आपण 2-4 करायला काय हरकत आहे. ती बाई तिने पण बरेच पोथ्या पुराणं ऐकले होते. ते म्हणले ठीक आहे ठीक आहे, तुम्ही 2-4 करणार आहेत ना? म्हणले पोथीतच सांगितलं आहे ना, ठीक आहे करा. म्हणले मी 4-5 करणार आहे. म्हणले काय? म्हणले नवरे नवरे. म्हणले ते कसं काय? म्हणले एका त्या द्रौपदीने 5 नवरे केले होते ना, पांडव प्रताप मी ऐकून ठेवला आहे. असं आहे का? म्हणले अरे म्हणले मग तसं नको करू, आपलं पहिलंच बरं आहे. सांगायचा मुद्दा की एकच बाजू आणि आपल्या पुरतंच माणसाने घेतलं तर ते चुकीचं आहे. भगवान कृष्णाने 16,000 बायका केल्या म्हणून तू एवढ्या काय 4-2 काय तर चालेल असं नाही. भगवान कृष्णाने पर्वत उचलला, तुला 100 किलो वजन उचलता येत नाही. भगवान कृष्णाने 12 गाव अग्नी गिळला, तुला उदबत्तीचं कोलिंग सुद्धा गिळता येणार नाही. मग श्रीकृष्णाचं सगळं चरित्र घे ना.
म्हणून अर्ध घेऊन आपल्यापुरतं घेऊन काही माणसं आपल्या दुर्गुणांचं समर्थन करतात, ते करू नका असं या श्लोकाला सांगायचं. हां, देवचरितम किंवा संतचरितम न, संतचरितम म्हणण्यापेक्षा महापुरुषचरितम मा आचरित, आचरण करू नका, हे या श्लोकाचा अर्थ आहे. तेव्हा हा श्लोक इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.